नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
आधी खून मग भट्टीत विल्हेवाट. वारजेतील थरकाप उडवणारी घटना. वारजे परिसरात घडलेली एक थरारक घटना संपूर्ण पुण्यात खळबळ उडवणारी ठरली आहे. चारित्र्याच्या संशयातून पतीने पत्नीचा खून करून तिचा मृतदेह लोखंडी भट्टीत जाळून टाकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. समीर जाधव, व्यवसाय फॅब्रिकेशन, या नराधम नवऱ्याने स्वतःच लोखंडी भट्टी तयार केली आणि त्यात पत्नी अंजली जाधव हिचा मृतदेह जाळून टाकला. इतकेच नव्हे तर पोलिसांना संशय येऊ नये म्हणून भट्टीच्याही खुणा पुसून टाकल्या. मात्र पोलिसांच्या चोख तपासातून त्याचा सर्व खेळ उघड झाला. अंजली ही खासगी शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत होती. तिच्या चारित्र्यावर संशय घेत समीरने तिला निर्दयपणे ठार मारले असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. पत्नीचा खून करूनही समीर पोलीस ठाण्यात पोहोचून माझी बायको बेपत्ता आहे अशी तक्रार नोंदवून अभिनय करत होता. वारजे पोलिसांनी दक्ष तपास करून समीरचा भांडाफोड केला आणि त्याला अटक केली. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून वारजे परिसरात या अमानुष कृत्याबद्दल तीव्र संताप व्यक्त होत आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.